ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बांधकाम कामगाराचे होणार रक्षण, क्रेडाई पंढरपूरने हाती घेतली मोहीम. 1 मे Maharashtra दिन तथा जागतिक कामगार दिन निमित्ताने बुधवार दिनांक 1 मे रोजी बांधकाम व्यावसायिकांची सर्वोच्च संस्था क्रेडाई पंढरपूर व स्वयंसेवी संस्था दिशा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने बांधकाम कामगारांसाठी एक अनोखा उपक्रम राबवण्यात येणार आहे. बांधकाम कामगारांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे सरकार दरबारी त्यांचं कामगार म्हणून नोंदणी. बऱ्याच कामगारांना सदर प्रक्रियेची आणि नोंदणीसाठी लागणारे कागदपत्रांची माहिती नसल्यामुळे त्यांचे नोंदणी झालेली नाही. त्यामुळे विनाकारण खूप पैसे खर्च होतात व त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळत नाही. असे कामगारांचे प्रश्न लक्षात घेत यावर्षी क्रेडाई पंढरपूरने सदर प्रकल्प घेणार असून अत्यल्प पैशामध्ये कामगारांची नोंदणी होणार आहे. सदर कार्यक्रमांमध्ये होणाऱ्या प्रत्येक कामगाराची आरोग्य तपासणी होणार असून त्यांनी साईटवर काम करत असताना तात्कालीन परिस्थितीमध्ये काय करावं, आपल्या सहकारी कामगारांच्या जीवाला धोका निर्माण झाल्यास किंवा साईटवर काही समस्या निर्माण झाल्यास त्याला कसं सामोरं जावं याबाबत प्रशिक्षण होणार आहे. कामगारांनी येताना बरोबर 2 फोटो, आधार कार्ड झेरॉक्स व बँक पासबुक झेरॉक्स 2 घेऊन यावं. त्याचबरोबर पत्ता जयदेव हाईट, पहिला मजला, दत्तनगर, वात्सल्य हॉस्पिटलच्या शेजारी, लिंक रोड, ठाकरे चौक, पंढरपूर येथे बुधवार दिनांक 1 मे रोजी सकाळी 9 ते 12 या वेळेत सदर उपक्रम राबवण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमासाठी पंढरपुरातील सिमेंट डीलर मोहक एंटरप्राइजेस यांनी प्रायोजकत्व स्वीकारलं आहे. पंढरपुरातील बांधकाम व्यवसायात काम करणाऱ्या कामगारांनी सदर उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन क्रेडाई अध्यक्ष अमित शिरगावकर यांनी केलं आहे.
नमस्कार, मी अमित शिरगावकर, प्रेसिडेंट, क्रेडाई पंढरपूर. क्रेडाई पंढरपूर व दिशा फाउंडेशन यांच्यातर्फे 1 मे कामगार दिनानिमित्त आपण एक कामगार मेळावा आयोजित करीत आहोत. ठिकाण लिंक रोडला जयदेव हाईट्स, आराध्य बिल्डिंग, वात्सल्य हॉस्पिटलच्या शेजारी. कामगार मेळावा घेण्याचं कारण असं आहे की कामगारांना एकत्र येऊन त्यांचं लेबर रजिस्ट्रेशन करणे, लेबर रजिस्ट्रेशन केल्यावर शासन दरबारी त्यांची नोंदणी करून घेतल्यावर सरकारचे जे अनेक फायदे आहेत, जसे त्यांचा विमा होणे, अपघाती विमा 2 लाख रुपये, शिवाय शिक्षणासाठी पैसे आहेत, वर्षाला 5,000 रुपये, हे असे अनेक फायदे सरकारनं लेबरसाठी दिलेले आहेत. त्याचे फायदे व त्याची माहिती होण्यासाठी आपण सर्व कामगारांना संघटित करीत आहोत. त्याच्यासाठी आपण कामगार मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. शिवाय तिथं एखादा आपल्या साईडवर काम करताना एखादा अपघात झाला तर प्राथमिकोपचार काय करावेत किंवा अपघात होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी ह्याच्यासाठी पण आपण टेक्निकल सेशन ठेवलेले आहे. त्याच्यासाठी तज्ज्ञ लोक आपण बोलवलेली आहेत. शिवाय कामगारांचं हेल्थ चेकअप, BP, sugar, शिवाय स्किन डिसीज ह्याच्यासाठी आपण त्यांचं हेल्थ चेकअप पण ठेवलेलं आहे. सर्व मी पंढरपुरातील कामगारांना आवाहन करतो की त्यांनी या मेळाव्याचा आवर्जून उपभोग घ्यावा व आपली नोंदणी करून घ्यावी. ही नोंदणी आपण अत्यल्प दरात करून घेत आहोत. त्यावेळेस सर्व कामगारांनी आवर्जून 1 मे रोजी सकाळी 9 ते 12 जयदेव हाईट्स, लिंक रोड येथे यावे. धन्यवाद.